कृषी मंत्र्यांचे सारखं शेतकरी विरोधी स्टेटमेंट येतात, शेतकऱ्याच्या विरोधात कृषी मंत्री सारखं होतात. गेल्याच आठवड्यात ते म्हणले की सरकार एक रुपया घेतं म्हणजे सरकार भिकारी, सरकारला ते स्वतः भिकारी म्हणले मंत्री असताना.
काय झालं तुम्हाला मी सांगू का की मला जे कृषी मंत्री जवळ मी बघितला, आपल्या गावगाड्यात एक म्हण आहे, तोंड बडबडतं ढुंगण मार खातं, तशी अवस्था त्यांची झाली. कारण तो माणूस आपला साधा म्हणजे साधारण माणूस आहे, तो गावगाड्याच्या पारावर बसल्यासारखंच मंत्री <laughs> पदावर बसल्यावर बोलायला लागलं. ते बोलायचं नसतं, कारण इथं तोंडावर बोट ठेवायचं असतं, मौनच ब बरीचशीच काही उत्तरं देत असतं. लक्षात ते त्या बिचाऱ्याला लक्षात आलं नाही. अनेक वर्ष ते आमदार राहिलं पण ते त्या पदापर्यंत पोहोचलं नाही. आणि पहिल्यांदा पोहोचलं त्याला वाटलं गावातल्या पारागतच बोलायचं आहे म्हणून ते बोलायला गेलं, ते फसलं. आता ते बोलण्यानं फसलंय, त्यानं काय असं मोठं नुकसान कुणाचं केलेलं नाही काय, पण आता सगळीजण त्याच्याच मागं लागले. ती लक्षात आलं का तुमच्या? अरे ज्याने बँका खाऊन टाकल्या, ज्याने साखर कारखाना बुडवलं, ज्याने सूतगिरण्या खाऊन टाकल्या, किलोमीटरनं जमिनी घेतल्या का?